ससा आणि एक बेडूक होतं. किती ससा किती बेडूक होते? एक ससा आणि एक बेडूक होते.
एक एक बेड म्हणजे टोटल झाले दोन.
दोन झाले. सशांना नेहमीच घाबरून जगावं लागत होतं.
काऊन?
ससे माहीत होते ना? ससे माहीत आहे ना तुम्हाला? सस्यांना नेहमीच घाबरून जगावं लागत होतं.
काऊन?
तर मी सांगते ना, कुठल्याही शिकाऱ्यांची चाहूल लागली की जीव हा मुठ्ठीत घेऊन पळत सुटावा लागत होता. जसं एखादा शिकारी गेलं जंगलामध्ये आणि जर त्याला ससा दिसलं ससा दिसलं तर तो शिकारी काय करत, सस्याला मारेल ना. मग त्या सस्याला काय वाटायचं, आपला जीव आपला हा मुठ्ठीत घेऊन हा डुबुक डुबुक बुडुक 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 तो उड्या मारत तो पळायचा की मला ह्याने पकडलं नाही पाहिजे, है की नाही? हां, जसं आता तुम्ही जर होमवर्क नाही केलं तर तुमची टीचर मा रागवते ना, छडीने मारतेच ना की काय? मग तुम्ही म्हणते ना, हा हा मला नाही मारलं पाहिजे, मला नाही मारलं पाहिजे, है ना? मग तुम्हाला असं वाटते कधी कधी की काश मी होमवर्क कंप्लीट करून आले असती तर, है की नाही?
तर
मग टीचरनी मला मारलं नसतं असं वाटलं असतं. असं सतत घाबरण्याला ससे एक दिवस पूर्ण कंटाळून गेले होते. ससे रोज रोज त्या शिकाऱ्यांना पाहून एक दिवस काय केलं होते त्यांनी, त्यांना कंटाळा आलं होतं, त्यांना असं त्रास आलं होतं की नेहमी नेहमी आपल्याला शिकार येतोय, शिकारी पकडण्यासाठी, आपला शिकार करण्यासाठी.
काऊन?
रोज रोज जर तुमच्या टीचरनी रोज रोज तुम्हाला रागवलं, रोज रोज तुम्हाला मारलं तर तुम्ही त्रासाल ना? त्रासाल की नाही? तुझ्या मम्मीने जर तुला रोज रागवलं तर तुला कंटाळा वाटेल की छान वाटेल?
कंटाळा.
कंटाळा वाटेल ना? हां. मग काय केलं, सगळ्यांनी मिळून ठरवलं, सगळ्यांनी मिळून ठरवलं की म्हणजे एक म्हणजे सगळे प्रत्येक सगळे ससे एकत्र जमा झाले आणि त्यांनी एक असं गोष्ट ठरवलं की आपण सगळे आता हे जंगलच सोडून जाऊ. आपण सगळेजण काय करू, जंगलच सोडून जाऊ. जसं कधी कधी मनात येते नाही की आपली मम्मी पप्पा जर आम्हाला रोज रोज मारत असेल तर आपण एखाद्या दिवसा घर सोडून जाऊ, येते ना मनामध्ये? हां, की रोज रोज जर मम्मी आपल्याला मारत असेल तर असं वाटते की हा घर सोडून बाहेर कुठंतरी निघून जावं, आहे की नाही? वाटते का असं? अरवी, अशी जागा ते का म्हणजे ससा मग अशी जागा शोधूया जिथे आपल्याला कोणाला घाबरून राहावं लागणार नाही. तो एक ससा म्हणते की आपण अशी जागा शोधू की तिथे आपल्याला बिलकुल भ्या लागलं लागलं नाही पाहिजे, कोणी आपला शिकार केलंच नाही पाहिजे. अरवी, लिसन टू मी.
अरे
अशी जागा शोधू की आपल्याला कोणी कोणी आपल्याला शिकार केलंच नाही पाहिजे आणि पकडलंच नाही पाहिजे, आहे की नाही? जसं तुला वाटेल की मला रोज माझी मम्मी मारते तर घर सोडून अशा ठिकाणी जाते की मी कोणीच मला मारलं नाही पाहिजे आणि मम्मीने मला पकडलं नाही पाहिजे, आहे की नाही? वाटते ना असं मनामध्ये थोडंसं येते ना मनामध्ये की की यार माझी मम्मी इतकी मारते ना, तर मला असं वाटतं की घर सोडून कुठेतरी निघून जावं आणि अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी मला कोणी मारलंच नाही पाहिजे, माझं मस्त लाड केलं पाहिजे, मला मस्त चॉकलेटच दिलं पाहिजे, है ना? असं वाटतं ना? मग काय म्हणते सगळे मग ते राहावं लागणार नाही, सगळे दुडू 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 पळत निघाले. म्हणजे चला आपण जाऊ, चला आपण हा जंगल सोडून जाऊ. सगळे ससे काय केले, दुडूक बुडूक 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 ते पळू लागले. मग पळता पळता ते एका नदी ठिकाणी गेले, नदी काठी गेले. पळत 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 ते कुठे गेले, नदीच्या जवळ गेले. कुठे गेले? नदीच्या जवळ गेले. तिथे तिथे बेडकं बसलेली होती. अरवी, तिथे काय बसली होती? बेडकं म्हणजे frog. तिथं बेडके बसून होती नदीच्या क कठारावर, आहे की नाही? त्या नदीच्या जवळ बेडकं आपले टुबुक असे बसून होते. अचानक एवढे ससे पळत आल्यामुळे बेडूक दचकले, आहे की नाही? जसं हे बेडकं, जशी नदी आहे त्या नदीच्या ठिकाणी नदीजवळ हे बेडकं असे बसून होते. पण अचानक अचानक इकडून हे बेडकं हे ससे धावत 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 आले, आहे की नाही? तर एका वेळेस हे धावत आले ना तर हे बेडूक दचकले, आ आ असे दचकले आणि टना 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 ह्या उडीमध्ये ह्या नदीमध्ये उडी मारू लागले, आहे की नाही? त्यांना भीती वाटली की हे कुठं कोण आले, कोण आले जवळ, कोण आले, काय ग ए कोण आले जवळ, असं वाटलं त्या बेडकांना. त्यांनी पटापट काय केली, ह्या पाण्यामध्ये उडी मारली. आ पाण्यामध्ये काय केली त्यांनी, हा पाण्यामध्ये त्यांनी काय केली, उडी मारली.
जसे आपण स्विमिंग करतो.
जसं जर तुम्हाला आता कोणी आलं, कोणी चोर आलं म्हणलं किंवा कोणी पकडायला, तर तुम्ही पटकन आपल्या घरात जाता ना, किंवा एखादी मांजर आली किंवा साप आलं तर तुम्ही पळत जाता ना, एखादं गाय आलं किंवा एखादं कुत्रं आलं तर तुम्ही धावत धावत आपल्या घरामध्ये जाता ना, घुसते की नाही? मग त्या बेडकांना पाहून एक ससा थबकला. बघ, ह्या सगळ्या बेडकांना पाहून इथला एक ससा हा थांबला, एक ससा थांबला आणि त्याने विचार केला की आपण लहान प्राणी म्हणून सगळ्यांना घाबरत होतो. याने विचार केला की आम्ही सर्वात लहान प्राणी आहोत. काय विचार केला त्याने अरवी?
लहान.
आम्ही सर्वात लहान प्राणी आहोत तर आम्ही सर्वांना घाबरत घाबरत आपण पळत निघालो. पण जाते पण हे बेडूक आपल्यापेक्षाही लहान आहेत आणि ते आपल्याला घाबरत आहेत. ह्या बे ह्या सस्याला काय वाटलं, ह्या सस्याला काय वाटलं का हे बेडके आपल्यापेक्षाही लहान आहेत आणि हे बेडका आपल्याला भियत आहेत. आ आपल्याला भिलं म्हणून ते पाण्यामध्ये त्यांनी उडी मारली. म्हणजे सगळ्यांना घाबरणाऱ्या, आपल्यासारख्याही घाबर आपल्यासारख्यांनाही घाबरणारे कोणीतरी आहेत. ह्या सस्याला काय वाटलं, आपण ज्यांना घाबरतो, आपण बाकीच्यांना घाबरतो, पण मलाही आम्हालाही घाबरणारे कोणीतरी आहे. जसं तुम्ही मम्मी पप्पांना घाबरत्या, आहे की नाही, टीचरला घाबरत्या किंवा कुत्रा गाय मांजर हिला घाबरत्या, आलं म्हणजे हां तुम्हाला घाबरत्या. तुम्हाला काय वाटतं की आम्ही सर्वात छोटा आहो, आम्हाला कोणीच नाही घाबरत असं वाटते. पण तुम्हालाही घाबरणारं कोणीतरी आहे. जसं तुला घाबरते दादू, कारण तो छोटा आहे, आहे की नाही, लहान मुल.
घाबरते.
आणि दादूला घाबरते कोण? घाबरते मुंग्या, मच्छर, चिट्टी, ससा, मांजर, आहे की नाही.
मला पण घाबरते.
मा मांजराला काय कोण घाबरते? उंदीर.
आणि उंदीरला काय घाबरते?
आणि उंदराला काय घाबरते? म्हणजे ते घाबरत घाबरत उंदराला घाबरते हे किडे माकोडे, आहे की नाही. हा म्हणजे कोणीतरी घाबरते, छोटा छोटा छोटा, म्हणजे प्रत्येकांना.
छोट्या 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 छोट्या.
हां म्हणजे मग आता ही जागा आता आपल्याला ही घाबरतो आपण, मग आपण हे जागा सोडून इकडे जातो, मग इथे आपल्याला घाबरणारे कोणतरी राहील ना.
मग काय म्हणते, याचा अर्थ जिथे कोणी घाबरणार नाही अशी जागाच नाही आहे. बघ इथे जसं आता हा काय म्हणते, ससा काय म्हणते की आपण घाबरू तर आपण इकडे पडू, पण आपल्याला अशी एक कोणतीच जागा नाही की आपण ज्या ठिकाणी घाबरत नाही. प्रत्येक ठिकाणीच प्रत्येक ठिकाणी आपण घाबरतो, आहे की नाही?
सगळे ठिकाणी आपण
आपण प्रत्येक ठिकाणीच घाबरतो. मग आपल्याला सावध राहणं हाच एक मार्ग आहे. घर सोडून जाणे हा एक मार्ग आहे का? नाही आहे. याने जंगल सोडलं हा एक मार्ग आहे का? नाही आहे. जर टीचरनी रागावलं तर शाळा सोडून राहशील का घरी? नाही. हं? म्हणजे अशी कोणतीच ठिकाणी नाही, कोणतंच ठिकाण नाही आहे की तू घाबरशील. फक्त अर्थ एकच आहे, याचा अर्थ एकच आहे की आपण सतर्क राहणे, सावध राहणे, काळजीपूर्वक राहायचं, केअरफुली राहायचं, आहे की नाही? जसं घाब घर सोडून जाण्यापेक्षा आपल्याला काय कसं राहावं लागेल आता? काळजीपूर्वक राहावं लागेल, सावध राहावं लागेल, जेणेकरून जशी आता आपली मम्मी मारते, तुझी मम्मी मारते आहे ना, तर तिला घाबरून आपण घर सोडून जाशील का? टीचर रागवते तर तू शाळा सोडून घरी येशील का? नाही. म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, काळजीपूर्वक राहावं लागेल. जसं की टीचरला काय पाहिजे, होमवर्क झालं पाहिजे. टीचरला काय पाहिजे, फक्त होमवर्क कंप्लीट. आणि मम्मीला काय पाहिजे, हिने जेवण चांगलं केलं पाहिजे, आहे की नाही? म्हणजेच आपण हा सावध राहायचं की जेणेकरून कोणी आपल्याला घाबरवणार नाही, कोणी मारणार नाही, कोणती आपली चूक करायची नाही. जर चूक झालं तर मारणार आहे. तुम्ही जर चूक कराल तर मी मारेल, मग मला घाबरून कुठे जाल तुम्ही? रोडवर जाल, मग रोडवर कुत्रे धावतील तुमच्या मागे, आहे की नाही?
कुत्रे धाव इकडे.
मग त्याच्यापेक्षा काय आहे, सावध म्हणजे काळजीपूर्वक राहायचं, केअरफुली राहायचं की आपलं होमवर्क झालंच पाहिजे, घरी जाऊन दोन पोळ्या जास्त खाल्ल्याच पाहिजे, आहे की नाही? अभ्यास केलाच पाहिजे. पप्पा कशाला मारते, मोबाईल बघितलं जास्त म्हणजे, तर मोबाईल हा आपण कमी बघितला पाहिजे. हां, याला म्हणते काळजी. म्हणजे आपण काळजीपूर्वक जर असलं, चांगलं असलं तर आपल्याला कोणी मारेल का? नाही मारणार. मग त्यांनी आता हा असं विचार सर्वांनी सांगितलं आणि त्यांनी जंगल सोडण्याचा विचार रद्द केला. म्हणजे ह्या सस्यांनी हे सगळे सस्यांना सांगितलं आणि सगळे ससे मिळून हा जंगल सोडण्याचा जो विचार होता त्यांनी ते कॅन्सल केलं. काय केलं? कॅन्सल केलं. आता तात्पर्य काय आहे की कुठलेही जे काम आपण करतो ते सावधगिरीनं बाळगणे आवश्यक आहे. म्हणजे कुठलेही आपण जर काम करायचं असलं तर ते चांगलं झालं पाहिजे किंवा काळजीपूर्वक झालं पाहिजे. जसं एक तुला मोमेंट सांगते मी. आता अरवीने अरवी आणि दादू आणि तिच्या फ्रेंड्स लोक ते फिरायला गेले होते तिकडे. हां, एका गाडीमागे धावत धावत गेले होते, आहे ना, आणि तिथे खूप आवाज होतं, डी जे होतं. तर अरवीने आपल्या फ्रे फ्रेंडसोबत ती निघून गेली, पण तिच्या मागे मागे हा छोटा तिचा भाऊ धावत गेला. हां, पण अरवीची लक्ष नव्हती, ह्या गेल्या सगळ्या धावत धावत. मग त्याची जी रनिंग काय आहे ही स्लो आहे, मग तो पोहोचेल का यांच्यासोबत, यांच्याजवळ पोहोचेल का? नाही. ह्या चालल्या गेल्या चालल्या गेल्या ना दुसऱ्या गल्लीत निघून गेल्या. हां, मग दादू हा इथपर्यंत गेला आणि याला कोणीच दिसले नाही, आहे की नाही? त्याला कोणीच नाही दिसले. मग हा बेभान झाला, या मी इकडे जाऊ की इकडे जाऊ की इकडे जाऊ की कुठे जाऊ. मग त्याला कुत्रे चावले असते, कोणत्या चोराने नेलं असतं किंवा जंगलात गेलं असतं, कुठेही जाऊ शकते, आहे की नाही तो. आणि अरवी मा अरवी मात्र इकडे मस्त खेळत राहते.
म्हणजे हिचं काय झालं, हे बेसावध झालं, म्हणजे केअरलेस. अरवी काय झाली? केअरलेस झाली. म्हणजे हिने आपल्या भावाचंही लक्ष ठेवलंच नाही, आहे की नाही? म्हणजे हे इतक्या दुर्घटना त्याच्यासोबत झाल्या असत्या. कधी त्यांनी कधी कोणी विहिरीत ढकललं असतं, हां, कधी कुत्रे चावले असते, कधी कोणी उचलून घेऊन गेले असते, किंवा कधी तो कोणाच्या घरी चालून जाऊन गेला असता, हां, आहे की नाही? म्हणून बघ, असं जर काही झालं असतं तर मग तिची मम्मीने मग तिच्या मम्मीला राग येणारच आहे, आहे की नाही? मग तिची मम्मी हिला मारणारच आहे. म्हणजे हिने काय केलं, हे केअरलेस केलं. मग असे असे काम होऊ द्यायचे का आपण? नाही. जसं तुम्ही एखाद्या रूममध्ये जाता तर रूममध्ये काय करते, लाईट सुरूच ठेवता तुम्ही. लाईट सुरू राहते का तुमचा? हां, तर मग मग जर लाईट आपल्या रूममध्ये कोणीच नाही आहे तर हा लाईट बंद करावाच लागेल ना आपल्याला. असं जर तुम्ही काळजी घे घेतलं प्रत्येक गोष्टीची तर मम्मी मारेल का? नाही मारेल. टीचरने जर तुम्हाला होमवर्क दिलं तर हा टीचर हा पूर्ण जो होमवर्क हा कंप्लीट केलं तर टीचर तुम्हाला रागवेल का? नाही, आहे की नाही? जेवण जर तुम्ही कंप्लीट पूर्ण केलं, हा पूर्ण हे जे ताटातलं जेवण आहे हे सगळं संपवलं तर तुझे मम्मी पप्पा रागवतील का तुला? नाही. म्हणजेच हे काय झालं, हे केअरफुल राहायचं. आपण काहीच ह्या जगात असं एकही ठिकाण नाही आहे की तुला मारणार नाही, झोडणार नाही, रागवतील नाही, समजलं? म्हणून कोणती अशी जागा सोडून जायचं, रागा रागामध्ये राग खूप येते तर चल मी घर सोडून जाते, शाळा सोडून जाते, आपल्या भावाला सोडून जाते, मम्मीला सोडून जाते, आहे की नाही? हां, तर असं कधी विचार आणायचं नाही. फक्त काय करायचं आहे, केअरफुल्ली राहायचं. कसं राहायचं? केअरफुल्ली, की जेणेकरून आपल्या हाताने कोणतीही चूक झालेली नाही पाहिजे. ओके, कोणतीही चूक झाली नाही पाहिजे. जसं अरवीने एक दिवस काय केलं होतं, पूर्ण दरवाजे तिने खुले करून तुमच्या घराकडे आले होते खेळायला.
एक
हां, मग इथे चोर गेले असते किंवा कोणी घुसले असते, मग चोरी झाली असती,
माझी
आहे की नाही? म्हणजे हे काय झालं, हे केअरलेसपणा झालं. हे काय झालं? केअरलेसपणा. आपल्याला केअरलेस, आपल्याला कसं राहायचं आहे? केअरलेस की केअरफुल? कसं राहायचं आहे?
केअरलेस.
केअरलेस राहायचं आहे की केअरफुल राहायचं आहे?
केअरफुल.
केअरफुली राहायचं आहे. कसं राहायचं आहे? केअरफुली राहायचं आहे. ओके, इथून काय शिका इथून काय शिकलं तुम्ही?
का केअरफुल राहायचं.
केअरफुल राहायची, कोणती चूक होऊ नाही द्यायची, बरोबर सांभाळून करायचं, सांभाळून चालायचं, सांभाळून बोलायचं की जेणेकरून दुसऱ्यांनाही राग नाही आला पाहिजे. ओके.